ठाण्यातील वागळे इस्टेट येथील IT कर्मचाऱ्यांच्या कामावर जाण्याचा प्रवास सुसह्य व्हावा यासाठी भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पुढाकार घेतलाय. टीएमटी बसच्या सेवेत वाढ करावी आणि बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बी केबिन परिसरात स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला प्रवाशांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. गेल्या 2 दिवसांपूर्वी वाढीव दंडाविरोधात रिक्षाचालकांनी संप पुकारला होता. यावेळेला प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. तसंच शेअर रिक्षा चालकांचा बेशिस्तपणा सुरू असतो. 3 प्रवाशांपेक्षा जास्त प्रवासी रिक्षेमध्ये बसवून प्रवास केला जातो. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास असुरक्षित असल्याचं देखील वाघुले यांनी सांगितलं. त्यामुळे जास्तीत जास्त टीएमटीच्या बसेस सोडण्यात याव्या त्यासाठी स्वाक्षरी मोहीम पार पडली. वाघुले यांच्या प्रयत्नानं 1 ऑगस्टपासून टीएमटीच्या जादा बसेस बी केबिन येथून सकाळी सुटतायत, तर काही बेशिस्त रिक्षाचालकांनी अचानक संप करत आडमुठी भूमिका घेत प्रवाशांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. परंतु टीएमटीच्या सोमवारी अवघ्या 2.5 तासात 35 ते 40 जादा फेऱ्यांमुळे IT कर्मचाऱ्यांना कामात पोहोचता आलं. तसंच टीएमटीचा नफा देखील मोठ्या प्रमाणावर झाला. मात्र बेशिस्त रिक्षाचालकांच्या बाजूने बोलणाऱ्या वागळे इस्टेटमधील काही नेते आणि पदाधिकाऱ्यांनाही संजय वाघुले यांनी खडसावलं. त्याचबरोबर 7 शेअर रिक्षेसाठीच्या स्टँडमुळे सुमारे 200 रिक्षा उभ्या राहत असल्यामुळे सातत्यानं वाहतूक कोंडी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा थांबा रद्द करावा. गोखले रस्त्यावरील स्वानंद सोसायटी ते मॅकडॉनल्ड विरुद्ध दिशेनं जाणारे आणि ओव्हरसीट मागणी वाहतूक पोलीस आणि RTO प्रशासनाकडे केली आहे, अशी माहिती संजय वाघुले यांनी यावेळेला दिली.
तयार आहेत का?
बघा, माझा गेली अनेक वर्ष आनंद दिघे साहेबांनी ही परिवहन व्यवस्था चालू केली आहे. महापालिकेची स्थापना झाली 1986 साली आणि दिघे साहेबांनी चालू केलेली ही परिवहन व्यवस्था आहे आणि लोकांकरता चालू केलेली परिवहन व्यवस्था आहे. माझी जे लोकप्रतिनिधी बेशिस्त रिक्षाचालकांचं त्या ठिकाणी नेतृत्व करत होते त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण सभागृहामध्ये आम्ही एकत्र काम करतो. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, काही मूठभर बेशिस्त रिक्षा चालकांचं नेतृत्व करू नका. जे रिक्षाचालक प्रामाणिक आहे त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. त्या ठिकाणी माझ्या विरोधात घोषणा देत होते, त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विरोधात पण काही जण घोषणा देत होते. माझी विनंती आहे की बेशिस्तपणा या ठिकाणी खपून गेला जाणार नाही. स्टेशन भागात आपण शेअर रिक्षा चालकांचा जरूर व्यवसाय करावा. आपण 3 प्रवासी घ्यावेत आणि प्रवास करावा, त्याला आमचा पाठिंबा राहील.